Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. मोहिते पाटलांवर उमेश पाटलांची टीका. मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांची विजयसिंह मोहिते पाटील यांनी भेट घेतली होती. या भेटीवर उमेश पाटील यांनी वक्तव्य केलं असून विजयसिंह मोहिते पाटील यांना माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून आले काय आणि पडले काय त्याचं काही देणं घेणं नाही. दरम्यान धैर्यशील पाटील यांच्या विजयापेक्षा राम सातपुते यांना पाडण्याचं विजयसिंह मोहिते पाटील यांना जास्त इंटरेस्ट असल्याची टीका यावेळी उमेश पाटील यांनी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांच्याबद्दल सर्वांनाच आदर आहे. विजयदादांच्याबद्दल सोलापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळी आत्मीयता आहे. परंतु मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय, माढा लोकसभा मतदारसंघाची व्यस्तता सोडून विजयदादा हे मोहोळमध्ये सोलापूर लोकसभेच्या अंतर्गत असलेल्या एका नेत्याला भेटायला का गेले असावे, याचा एक अर्थ स्पष्ट आहे. धैर्यशील मोहिते पाटील निवडून आले काय आणि पडले काय याच्या संदर्भामध्ये त्यांना काही घेणं घेणं नाही, कारण त्यांच्या मुलाला आमदारकी मिळालेली आहे. त्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील हे काही त्यांचे मुलगे नाही आहेत, ते त्यांचे पुतणे आहेत. ते निवडून आले काय आणि पडले काय याच्याशी त्यांना काही घेणं देणं आहे असं मला वाटत नाही. कदाचित विजयदादांना धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणण्यापेक्षा सोलापूर लोकसभेत राम सातपुते यांना पाडण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असावा, म्हणून कदाचित त्यांनी मोहोळच्या नेत्यांची भेट घेतली असावी.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.